श्री स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणात झाला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिले आहे. निर्भीडता, स्पष्टवक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणात झाला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जाते. श्री स्वामी समर्थ हे नरसिंह सरस्वतीचे होते, म्हणजे दत्तावतार होय. हे गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची महती वर्णन केले आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावी सेवा करताना अंतःकरण शुद्ध असावे. स्वामी समर्थांचे पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मग भक्ताला त्यांच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडवल्याने अनेक कथातून आढळते. गुरुचरित्रात अशा अनेक कथांचं प्रत्येक अध्यायात सविस्तरपणे वर्णन आहे. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या करदईवनातील निबिड अरण्यात एकांतस्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठसमाधी निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्यांचे वारूळही झाले, मात्र त्यांनी समाधीभंग केली नाही. एके दिवशी तो लाकूडतोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारूळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्यापाठोपाठ मांडीतून रक्ताची चेकांडी उडाली. लाकूडतोड्या भयभीत झाला. इतक्यात त्याची समाधी भंग पावली. हे देहभानावर आले. लाकूडतोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होते. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कोठे याची ना कोठे नोंद आढळते, ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्यांचा उलगडा झाला.
झाला.
म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो.
अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू संस्कृतीनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीचा अन्नपूर्णा मानतात. असं म्हटलं जातं, अक्कलकोट स्वामींनीही असाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. स्वामी समर्थांनी तेथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्ण करणी भोजन दिले. श्रीपाद भट यांच्यासारख्या फार थोड्याशा प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लाभले असे सांगितले जाते. भक्तांना हाकेला धावून जाणारे आणि एक मार्गदर्शन करणारे ब्रह्मनायक स्वामी समर्थ तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी समाधिस्थ झाले. आज घडीला अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले असून अनेक स्वामी भक्त नित्यनेमाने स्वामींची सेवा करत असतात. श्री स्वामी समर्थ.